कोयत्याचा धाक दाखवत माळशिरस येथे जबरी चोरी.
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता: श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे, 9403181710 आणि शशिकांत गिड्डे, 9881137273.
5/11/2025 रोजी संध्याकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास माळशिरस शहर हद्दीत राहणारे श्री प्रभाकर एकनाथ कुलकर्णी, वय 85, व्यवसायाने वकील असलेल्या यांचे राहते घरी सायंकाळी 10:30 वाजता तीन इसम घराच्या परिसरात दिसले. कुलकर्णी यांनी त्यांना विचारणा केली असता त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून कुलकर्णी यांना पकडून तोंडामध्ये बोळा घालून त्यांच्या गळ्यातील 2 तोळ्याची सोन्याची चेन व घरात नेऊन हॉलमध्ये बसलेली त्यांची पत्नी यांच्या गळ्यातील कानातील काही दागिने असा एकूण 1,25,000 रकमेची चोरी केली असल्याची तक्रार दाखल केली असून सायंकाळी 10:30 वाजता होणाऱ्या चोरीमुळे माळशिरस परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. चोरी झाल्यानंतर श्वानपथक पाचारण करण्यात आलं होतं. संध्याकाळी 10:30 वाजता झालेल्या चोरीमुळे पोलिसांसमोर एक नवीन आव्हान उभे राहिले असून आता police या चोरीचा कसा तपास करतात याकडे लक्ष लागून राहिलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.